राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन मुंबईत सुरू. वर्ष 2025-26 साठीच्या 57,590 9 कोटी 71 लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या विधिमंडळात सादर. पुरवणी मागण्यांमध्ये पायाभूत प्रकल्पांसह सिंहस्थ कुंभमेळा यासह मागास विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती तसंच दुर्बल वंचित समाजघटकांच्या विकासासाठी निधीची तरतूद. सरकारनं त्रिभाषा संदर्भातला आदेश रद्द केल्यानंतर विरोधकांचा 5 जुलैला विजयी मेळावा, तर ठाकरे यांनी स्वतःच काढलेल्या जीआरला आज त्यांचा आक्षेप, मुख्यमंत्र्यांचा पलटवार. राज्याचे नवे मुख्य सचिव म्हणून राजेश कुमार स्वीकारणार पदभार. विद्यमान मुख्य सचिव सुजाता सौनिक आज होणार सेवानिवृत्त. रवींद्र चव्हाण यांनी भाजपाच्या प्रदेशाध्यक्षपदासाठी भरला अर्ज. चव्हाण यांची निवड जवळपास निश्चित. ग्रामीण भागात सुलभ पशुवैद्यकीय सेवांचं महत्त्व अधोरेखित करत राष्ट्रपतींनी पशु आरोग्य मेळावे नियमित आयोजित करण्याचं केलं आवाहन. क्वाड परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत सहभागी होण्यासाठी परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आजपासून 3 दिवसांच्या अमेरिका दौऱ्यावर. देशातल्या 5000 किलोमीटरच्या जलमार्गांवरून व्यावसायिक प्रवास सेवा सुरू करणार. आसियान देशांशीही आंतरराष्ट्रीय वाहतूक सुरू करण्याचा प्रयत्न, सर्बानंद सोनोवाल. एसटीच्या लांब आणि मध्यम पल्ल्याच्या प्रवासासाठी आगाऊ आरक्षण करणाऱ्यांना तिकीट दरात 15% सूट देण्याची परिवहन मंत्र्यांची घोषणा. निर्णय उद्यापासून लागू. विम्बल्डन टेनिस स्पर्धेला आजपासून होणार सुरुवात. जोकोविच, अल्कराज, सिन्नर, सबालेंका यांच्या खेळाकडे टेनिसप्रेमींची नजर. आणि अमेरिकी खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष एकेरीचं विजेतेपद पटकावून भारताच्या आयुष शेट्टीनं घडवला इतिहास. महिला एकेरीत तन्वी शर्माला उपविजेतेपद.